विद्यार्थी मित्रांनो, मी आपल्या Marathi Tech Guruji या शैक्षणिक चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण दिलेल्या शब्दाचा वापर करून अर्थपूर्ण वाक्य कसं तयार करायचं ते पाहूया. चला तर मग बनवूया अर्थपूर्ण वाक्य भाग एक. आपल्याला दिलेला शब्द आहे पहा आई. आई या शब्दापासून वाक्य बनवूया. आई सकाळी लवकर उठते. आई सकाळी लवकर उठते. पुढचं वाक्य बनवूया. आई या शब्दावरूनच पुढचं वाक्य बनवूया. माझी आई खूप प्रेमळ आहे. माझी आई खूप प्रेमळ आहे. आणखी एक वाक्य बनवूया. शब्द परत एकदा आई. आई माझा दररोज अभ्यास घेते. आई माझा दररोज अभ्यास घेते. आई या शब्दावरून आणखी एक वाक्य पाहूया. आई मला छान गोष्टी सांगते. आई मला छान गोष्टी सांगते. आई या शब्दावरून आणखी एक वाक्य घेऊया. माझी आई मला खूप आवडते. माझी आई मला खूप आवडते. आता आपण सर्व वाक्य परत एकदा पाहूया. आई सकाळी लवकर उठते. माझी आई खूप प्रेमळ आहे. आई माझा दररोज अभ्यास घेते. आई मला छान गोष्टी सांगते. आणि शेवट, माझी आई मला खूप आवडते. यानंतर आपण दुसऱ्या शब्दापासून अशाच प्रकारे वाक्य बनवूया. दुसरा शब्द आहे पहा झाड. पहिलं वाक्य बनवूया. हे आंब्याचे झाड आहे. हे आंब्याचे झाड आहे.
झाड या शब्दावरूनच आणखी एक वाक्य घेऊया. अंगणात एक मोठे झाड आहे. अंगणात एक मोठे झाड आहे. झाड या शब्दावरूनच आणखी एक वाक्य घेऊया. लता झाडाखाली खेळत आहे. वाक्य होईल, लता झाडाखाली खेळत आहे. झाड या शब्दावरूनच आणखी एक वाक्य घेऊया. वाक्य होईल, पक्षी झाडावर बसला आहे. पक्षी झाडावर बसला आहे. झाड ह्या शब्दावरूनच आणखी एक वाक्य बनवूया. झाडाला दररोज पाणी घाला. झाडाला दररोज पाणी घाला. पुन्हा एकदा हे सर्व वाक्य पाहूया. हे आंब्याचे झाड आहे. अंगणात एक मोठे झाड आहे. लता झाडाखाली खेळत आहे. पक्षी झाडावर बसला आहे. झाडाला दररोज पाणी घाला. झाडाला दररोज पाणी घाला. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.